काचाच्या रॅक आलेल्या आहेत. कुणाला लागत असतील, काचाच्या रॅक आलेल्या आहेत. सात बारा दोन हजार चोवीस, सात बारा दोन हजार चोवीस काचाच्या रॅक अवेलेबल झालेल्या आहेत. कंडिशन बघून घ्या, जबरदस्त कंडिशनमध्ये काचाच्या रॅक. भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. एकविरा ट्रेडर्स अमानी, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम. लवकर फोन करा, लवकर घेऊन जा. चला, काउंटर पण आलेले आहेत काचाचे. काचाचे काउंटर. होय रे बा, होय ना. चला, लावा ताकद. लॅपटॉपचा भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. सोनीमध्ये I three, H पीमध्ये, डेलमध्ये जबरदस्त कंडिशन. एच पीमध्ये, डेलमध्ये. लवकर या, लवकर न्या. एकविरा ट्रेडर्स अमानी.